नाव भीमराव ज्ञानू साठे. मी साठे वस्तीला राहतो. माझ्या वडिलांची जमीन, वडिलांच्या नावे 5 एकर 24 गुंठ जमीन आहे. त्या जमिनीत ग्रामपंचायतीनं अतिक्रमण करून टाकीचं काम चालू केले. त्यामुळे मी त्यांना टाकीचं काम बंद करण्याचा आदेश दिला आहे. तर त्यांनी ते काम चालू ठेवलं. त्यामुळे त्या ठिकाणी मी त्यांना अडथळा द्यायला गेलो असताना त्यांना सांगितलं की तुमच्या शासकीय कामात मी अडथळा आणत असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई, माझ्यावर गुन्हा दाखल करू शकताय, असंही त्यांना मी म्हटलं. पण त्यांनी काय ते ऐकलं नाही, तसंच काम चालू ठेवलं. ती आम्ही तक्रार करायला गेलो पोलीस स्टेशनला, तर पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रार त्यांनी घेतली नाही. परत पुन्हा या आमच्यावर असाच प्रकार चालू झाला. तिथं त्यांचं काय आहे काय नाही असा एक प्रकार निर्माण झाला.
ते हे आल्यानंतर, सागर आल्यानंतर त्यांनी काय त्यांना काय शिवी दिली?
सागरदादा आल्यावर त्यांना, सागरदादा त्याला ते चुना टाकला होता मोजलेला. ते बघायला आल्यावर त्याला म्हटले, "वरला तुझं काय काम आहे इथं?" त्याला चुतमारी जण म्हटला, इथं यांचं तुमचं कोणाचं काय नाही. ते शिवगाळ केल्यावर जरा ते परत आमच्यावर आमचा जरा प्रेशर आम्हाला वाटलंच की आम्ही आता या ह्याच्यात कारवाई केल्याशिवाय आम्हाला मार्ग नाही म्हणून. ते म्हणलं, हे मांगांचं इथं काहीच नाही. मांगाचं काय नाही.
असं कोण म्हटलं?
हां.
असं कोण म्हटलं?
संजू पाटील.
कोण संजय पाटील?
संजय महादेव काय पाटील.
कोण आहे ते?
सदस्य आहेत.
कशाचे?
ग्रामपंचायतीचे.
ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हां.
बरं, आणि काय बोलले तुम्हाला?
त्यामुळं आणि धमकी दिली म्हणजे तुम्हाला मी इथं तशा मापाने म्हटलं तर मी एकालाही राहू देणार नाही म्हणले.
काय धमकीवर काय दिली का? बरं.
अहो, त्यांनी एकच तेवढंच काय, त्यावेळेला आमच्या त्याच्या अगोदर आम्हाला त्यांनी इथं धमकी दिली होती की माझा मंत्री जर आला तर तुम्हाला मी हळदी कुंकू त्याला लावू देणार नाही, तुम्हाला रस्त्यावरनं इकडे येऊ देणार नाही, असे धमक्या दिले आहेत त्यांना आम्हाला. आणि परवा आम्ही तिथे केस करायला गेलो तर तरी आमची केस घेतली नाही.
मी सागर रवींद्र नमस्कार, मी सागर रवींद्र गेंगार, राहणार जाकापूर, साठे वस्ती.
आवाज.
तर मी ग्रामपंचायतला वारंवार सांगून प्रत्येक वेळेला ग्रामपंचायतमध्ये जाऊन सांगितलं की अतिक्रमण चालू आहे, हा भीमराव ज्ञानू साठे यांच्या हद्दीत चालू आहे काम सांगत असताना वारंवार सांगून त्यांनी काही दखल घेतली नाही. मग आम्ही कागदी पत्रक चालू केली. कागदी पत्रकानं कलेक्टर साहेबांना ऑर्डर दिली, कलेक्टर साहेबांना पत्र दिलं, BDO साहेबांना पत्र दिलं, CO साहेबांना पत्र दिलं, तहसीलदार साहेबांना पत्र दिलं, ग्रामपंचायतला पत्र दिलं. या कोणतेही अधिकाऱ्यांना दखल घेतली नाही. पोलीस स्टेशनला गेलो, आमचा हा कारवा झाल्यानंतर पोलीस स्टेशननं सुद्धा दखल घेतली नाही. PIने आम्हाला पहिल्यांदा माघारी पाठवलं. पुन्हा नंतर पुन्हा काल मोजून मोजून घेतलं 27 तारखेला.
27 तारखेला
मोजून घेतल्यानंतर मी चुना बघायला गेलो. चुना बघताना चुना बघितल्यानंतर तिथं काम चालू आल्या दिसल्यास आलं, निदर्शनास आलं. निदर्शनास आल्यानंतर काम आम्ही तहकूब करायला सांगितलं त्यांना. तहकूब करताना सांगितल्यानंतर त्या सदर कॉन्ट्रॅक्टदार, त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी बोलवून घेतलं त्यांच्या कर्मचाऱ्याला, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला किंवा ग्रामपंचायतच्या ह्याला बोलवून घेतलं.
सदस्य
संजय उर्फ मारुती पाटील त्यांना बोलवून घेतलं. मग ते आले. ते आल्यानंतर आमच्याशी शिवीगाळ, आम्ही वरलाचा माहीत असून सुद्धा मला वरलाचा म्हणला, शिवीगाळ केली. मांगाचा असून त्यांना माहीत असताना सुद्धा मांगाचा म्हणून हे भीम्या तुझं काय आहे इथं मांगा, असं सरळ स्पष्ट त्यानं सांगितलं. पुन्हा आम्ही कागद दाखवतो, हे कागद बघा, हे करा. कुमार म्हटला की पाटील कशाला तुम्ही हे करताय, भांडण करू नका, हे करू नका, ते करू नका असं म्हणून सांगितलं. तरी सुद्धा त्यानं काय ऐकलं नाही. ते सदर आमच्यावर केस गुन्हा दाखल करायला गेला. त्यावेळेला आम्ही तिथे गेलो, पण तिथं त्यांनी काय त्यांचा गुन्हा दाखल त्यांनी काय केला का नाही आम्हाला काही माहीत नाही. पण आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला गेलो, पण आम्हाला PIने आमची काही दखल घेतली नाही. PIने म्हणले उद्या सकाळी या, उद्या सकाळी 11 वाजता, 10:30 वाजता, 10:30 11 वाजता या. आम्ही तिथं पुन्हा गेलो, सकाळ 10:30 11 वाजता गेलो तर PI तिथे नव्हते. तिथं ते PI कुठं तर गेले म्हणून सांगितलं आम्हाला तिथल्याने, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी. मग तरी वारंवार आम्ही जाऊन तिथं जर तक्रार कारण आमच्याकडे दखल घ्यावी आमच्या टाळाटाळ केलेलं आहे PIने.
ते बरं.
कागदपत्र दाखवून सुद्धा त्यांनी टाळाटाळ केलेले आहे. कारण त्यांचं मंत्र्याचं प्रेशर, तो एका विशिष्ट ह्याचा पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, त्यामुळं त्याचा दबाव पडतो जास्त. आमच्या गोरगरिबांचं, दलितांचं, आम्हाला आम्हास मागासवर्गीय आहे आम्ही, त्यामुळं आम्हाला आमचं कोण दखल घेण्यात आल्या, त्यासाठी आम्ही हे अन्याय व्हायला लागला आहे.
तुमच्यावर अन्याय व्हायला आहे. बरं.
त्यामुळं आम्ही ही आलोय करायला.
मग तुमची मागणी काय आहे?
आम्हाला न्याय मिळावा.
म्हणजे ॲट्रॉसिटी अंतर्गत.
ॲट्रॉसिटी अंतर्गत आमचा गुन्हा दाखल करून घ्यावा. मग ते आमचं प्रकरण आहे काय, आम्ही आला जाऊ द्या कुठं, जाऊ द्या कुठं, यांच्या नादाला लागाय नको. पण यांनी जास्तच अत्याचार चालू केला आहे. माझी माजी सरपंच शिवाजीराव रामराव बोराडे यांनी दलित वस्ती सुधारक योजनेमधनं शुद्ध पिण्याच्या पाण्याचे हे केलं होतं, टाकी त्यांनी आमच्या होलार वस्तीचं केलं होतं, तेही टाकी काढून टाकली. पुन्हा तेही पाईप कापून सगळं नळ बंद करून सगळं तेही केलं. ही म्हणजे हे जी ह्यानं हे जी हे चालू केलं, अरेरावी चालू केली आहे ह्याची. इथला ह्यांचा आमदार असल्यामुळे स्थानिक ह्यांचा, त्यामुळे ह्यांनी ह्याच्या आमदाराच्या ह्याच्यावर चालू केलं ह्यांनी सगळे पूर्णपणे.